आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचंय की पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार प्रत्येक जिल्ह्यातला जो काही आम्हाला डेटा मिळालेला आहे तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुपूर्त केलेला आहे तिथं होईल त्याच्यामध्ये सुद्धा काही असे आहेत जे पात्र ठरतील काही असे आहेत जे प्रथम चौकशीमध्ये अपात्र झालेले असतील हा त्यांनी एकदम सगळा जो रॉ डेटा आहे तो दिलेला आहे याला आम्ही बायफर्केट करण्याचा प्रयत्न हा ग्राउंड लेवल पासून करत आहोत त्याच्यामुळे बऱ्याचशा याच्यामध्ये सुद्धा असतील ज्या कदाचित पात्र असतील पण त्या डेटा मध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं आहे त्याच्यामुळे क्रॉस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे काही आहेत जे अपात्र असतील आणि काही आहेत जे कदाचित पहिल्या मध्ये बाद झालेले असतील त्यामुळे कॅटेगरी वाईज काही असे असतील की ज्यांचं अकाउंट नसेल त्यावेळेला म्हणून त्यांनी त्यांच्या म्हणजे घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेला असावं पण ती लाभार्थी कदाचित पात्र असेल त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या कॅटेगरीज आहे यानुसार स्क्रुटिनी होईल आणि मग त्याच्या बाबतीतला जो योग्य तो निर्णय आहे तो होईल मला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचं आहे की पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार